नमस्कार. देवासाठी आपण भंडारा करतो, त्याच्यामध्ये एक नैवेद्य म्हणून खीर बनवतात गव्हाची. ती अगदी पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची आज आपण पाहूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. आता पूर्वी गावाकडे बिना मिक्सर, म्हणजे तेव्हा मिक्सर नव्हते, तेव्हा कशी करायची खीर हाताने म्हणजे उकळामध्ये सोडून अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. अगदी जास्त काही मोठं उकळ नसलं तरीही छोट्या उकळात कशी खीर खीरीचं म्हणजे गव्हा गहू कसे सडायचे ते आज आपण पाहूयात. अगदी चुलीवर बनवणार आहोत. गावाकडे जशा पद्धतीनं खीर बनवतात त्याच पद्धतीनं आपण चविष्ट अशी खीर तूप दूध टाकून एकदम खमंग अशी खीर कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी मी काय घेतलं आहे ते पाहूयात साहित्य. आता इथं मी गूळ गहू घेतलेले आहेत. गहू इतके वापरणार नाही, जेवढे गूळ घेतला आहे तेवढेच गहू घेणार आहे, पण तुम्ही जास्त प्रमाणात गहू सडून कसे ठेवू शकतात ते पाहूयात. तूप घेतलं आहे, खोबरं घेतलेलं आहेत काप, थोडंसं मीठ चवीला घेतलं आहे, सुंठ, वेलचीची पावडर आहे, खसखस आहे आणि बडीशोप आहे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, गहू घेतलेले आहेत, मी जरा जास्त प्रमाणात घेतले, तितके वापरणार नाही. दोन मोठ्या वाट्या अशी गहू आहेत आणि ते आपण पाण्यात टाकून फक्त धुवून घ्यायचं आहे. इथं फक्त ओले करायचे आहेत गहू आणि लगेचच चाळणीमध्ये काढायचे. जास्त वेळ पण पाण्यात ठेवायचं नाही किंवा बांधूनही ठेवायचं नाही. अगदी पाच एक मिनटं तुम्ही कपड्यामध्ये गुंडाळूनही गहू उपसून ठेवू शकतात, म्हणजे त्याची सालही छान निघते. पण नाही तसं केलं तरी चालतं. असं गहू छान ओले करायचे आणि ओलवायचे. गहू ओलवायला लागतात थोडीशी, म्हणजे त्याची साल छान निघली जाते. आता इथं थोडंसं उपसून आपण चाळणीत असंच निथळत ठेवूयात आणि थोड्या थोड्या प्रमाणात हे असं छोटं खोल उकळ घ्यायचं आहे. जास्तच असं पसरट उकळ घ्यायचं नाही, मग पसरट उकळ उकळामध्ये गहू बारीक असे कुटले जातात. गहू सडताना उकळ थोडंसं खोल असतं. आता गावाकडे खेड्यामध्ये खोल उकळ असतं आणि मोठं असं कुटायचं बत्ता असतो, पण इथं आपल्याकडे असं छोटं उकळ, त्याच्यामध्येही छानपैकी हे असं थोडं थोड्या प्रमाणात गहू गहून केलं तरी छान गहू सडला जातो. इथं मिक्सरमध्ये जर आपण सडायला गेलो तर मिक्सरमध्ये थोडी फूट होते, पण जर तुमच्याकडे असे छोटे उकळ असेल तर त्याच्यामध्येही छान गहू पाच मिनिटाच्या आत अशी इतक्या प्रमाणात गहू सडले जातात आणि एकदम सगळी साल त्याची निघली जाते आणि एकही गहू न तुटता आपला गहू पूर्ण सडला जातो. जास्त हातालाही त्रास होत नाही, काहीच नाही, अगदी सहज आपला गहू छान सडला जातो. बघा आता इथं थोडंच मी कुटलंय तरी पण त्याचं साल कसं निघालंय. एवढ्या प्रमाणात ओला केला गहू की लगेच त्याची साल अशी थोडंसं कुटला की निघला जातो. अशा पद्धतीने हात धरायचा म्हणजे गहूही खाली सांडला जात नाही आणि गहू थोडासा हलवत हलवत असं कुटायचा, जास्तही जास्त दाबून कुटायचं नाही, अलगद अलगद कुटायचं, लगेच त्याची साल अशी गव्हाची जी असते ती निघली जाते. आणि थोडी साल राहिली तरी चालते, कारण कोणती साल धान्याची पौष्टिकच असते, पण गहू जरा कडक असतो, शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे अशी थोडीशी साल आपल्याला काढावी लागते. म्हणजे अख्ख्या गव्हाची खीर आपल्याला छान शिजवून करता येते. आणि हे असं आपण थोड्या थोड्या प्रमाणात सगळं स सडून घेणार आहोत. लगेच सडलं जातं, जास्त वेळही लागत नाही. असं मोठं उकळ घ्यायचं नाही, याच्यामध्ये चूर होते, त्यामुळे खोलगट उकळामध्येच सडलं जातं कोणतंही धान्य. आणि पसरट उकळामध्ये कुटलं जातं, त्याच्यामध्ये फूट होते, बारीक पेस्ट तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीचे खोलगट उकळातच ही गहू कुटले जातात आणि छान सडले जातात. ज्वारीच्या पापड्याही तुम्ही अशा पद्धतीनं सडून करू शकता, कारण पांढरं शुभ्र होण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करू शकता. अशा छोट्या उकळातही छान सडलं जातं. आता हे सगळं मी आता पहिला सडलेला गहू दुसरा सडेपर्यंत सुकल्यासारखा होतो आणि त्याची साल पाकडली तर लगेच निघते. असं सगळा गहू सडेपर्यंत आपला पहिला सुकला जातो. थोडंसं छान परत चोळला की त्याची साल सगळी निघली जाते. आता राहिलेला पण आपण हे गहू सडून घेऊयात. अशा पद्धतीनं सगळं सडून घ्यायचं आहे. एकदम बघा किती छान साल निघलेली आहे. मिक्सरमध्ये असं होत नाही, मिक्सरमध्ये बऱ्यापैकी चूर होते, ते जे की आपल्याला नको आहे. अख्ख्या गव्हाची खीर करायची आपल्याला. या पद्धतीनं सगळी साल निघालेली आहे. थोडं चोळले की आणखीन लगेचच सगळी साल निघली जाते. एवढ्या सोप्या पद्धतीचं असं सडून आपलं गहू झालेलं आहे. तुम्ही असंही करू शकता, छान होते, सडली जाते. आणि बघा किती सुंदर असं त्याचं सगळं सालपट गव्हाचं निघलेलं आहे. आता हे सगळं काढून घेऊयात आणि पाकडून घ्यायचे थोडं. आता पूर्ण सडल्यानंतर थोडंसं चोळायचा आणि पाच एक मिनटं तसाच सुपामध्ये थोडासा वाळू द्यायचा. लगेच वाळला जातो, कारण आपण जास्त गहू भिजवलेला नाही, फक्त ओला केला आहे, त्याच्यामुळे वाळतो. आणि लगेच असं पाकडून घ्यायचं. बघा पाकडायचं असं पेपरवर किती किती पाकडल्यानंतर त्याची साल निघालेली आहे अलगद अशी. आणि गहू एकही आपला गहू फुटलेला नाही, अख्खाची अख्खा गहू तसाच आहे आणि ही साल अशी निघालेली आहे. आता इथं दिसतंय तुम्हाला की किती छान सडला आहे आपला ह्या उकळ्यात, छोट्याशा उकळामध्येही अशा पद्धतीचा गहू. आता इथं मी जेवढा सडला आहे त्याच्या एकच वाटी घेणार आहे, कारण तेवढाच गूळ घेतलेला आहे. एक वाटी गूळ असेल तर एक वाटी गहू असेल तर एक वाटी गूळ घ्यायचं. थोडंसं कमी गूळ पाऊण वाटी घेतला तरी चालतं. जर तुम्हाला अति गोड लागत असेल तर गूळ जेवढ्या गहू आहे तेवढाच गूळ घ्यायचा आणि थोडं कमी असेल तर पाऊण वाटी गूळ घ्यायचा. आता हे आता सडलेला गहू आपण जेवढा वापरायचा आहे खिरीसाठी तेवढा धुवून घ्यायचा.
हे तर मी एक लक्षात ठेवायचं की इथं मी सगळं पाणी थंड नाही वापरलं, कोमट पाणी वापरलेलं आहे. एकदाच थोडंसं कोमट पाणी घेतलं आहे आणि जिथं पाण्याचा वापर येईल तिथं मी हे कोमट पाणी वापरलं आहे. आता पाणी जेवढा गहू घेतला आहे त्याच्या पाच ते सहा पट पाणी असं गरम करायला ठेवायचं आहे आणि तेवढं पाणी आटेपर्यंत आपल्याला गहू शिजवून घ्यायचा आहे. आता इथं मी पाच ते सहा वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि हे गरम करायचं आहे. थंड पाण्यात अजिबात टाकायचं नाही. छान पाण्याला उकळी आली की आपण जो गहू भिजत म्हणजे घेतलेला आहे धुवायला तो पाण्याला उकळी येईपर्यंत तसाच कोमट पाण्यात ठेवायचं आणि त्याच्यातलं पाणी काढून परत उकळत्या पाण्यामध्ये हे गहू टाकायचे आणि लगेचच थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिठानं छान खिरीला टेस्ट येते, गोडवा वाढतो खिरीचा. थोडंसं पाव चमचा मीठ टाकून शिजवून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला तेल काही तूप टाकायचं नाही, कारण शि शिजेपर्यंत काहीच वापरायचं नाही, नाहीतर खीर चांगली शिजत नाही. आणि जर वाटलंच आपल्याला पाणी आणखी लागतंय तर असं गरम पाण्याचाच ताटामध्ये टाकायचं आणि गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता वाटतंय थोडंसं लागेल तर मी अगोदरच टाकून ठेवले. आता एवढं सगळं पाणी आटेपर्यंत आपल्याला खीर शिजवून घ्यायची आहे. आता इथं खिरीला चांगली बाइंडिंग येण्यासाठी म्हणजे खीर मिळून येण्यासाठी मी इथं दोन चमचे तांदळाचे वापरलेले आहेत. तांदूळ धुवून घ्यायचा, भिजवायचा नाही काही नाही, फक्त धुवून घ्यायचा आणि शिजताना गहू शिजतानाच तो पण तांदूळ टाकून द्यायचा. म्हणजे छान खिरीला एक ए म्हणजे खीर अशी आपली गहू एकीकडे असं होत नाही, चांगलं मिळून येते खीर तांदळामुळे. तुम्हाला तांदळाच्या ऐवजी खवा पण तिथं पुढं चालून तुम्ही वापरू शकता खिरीला असं दाटसरपणा येण्यासाठी. आणि असं ताट थोडंसं उघडं ठेवायचं, नाही तर मग उतू जातं पाणी, मग बऱ्यापैकी पाणी कमी होतं. त्यामुळे अर्धच ताट झाकायचं आहे. झाकायचं म्हणजे कशासाठी, लगेच खीर आपली शिजली जाते, उष्णता त्याला जास्त मिळली जाते. त्यामुळे ताट झाकून खीर शिजवत राहायचं आहे. जवळजवळ मी ही खीर एक तास शिजवणार आहे. जेवढं तुम्ही छान शिजवताल तेवढं खिरीला चव येणार आहे. आणि एकतर चुलीवर करतोय म्हणून, आणि ही तुम्ही खीर कुकरमध्ये करायची तर पाच ते सहा शिट्ट्यामध्ये होते, पण तेवढी टेस्ट येत नाही जेवढी टेस्ट चुलीवर शिजलेल्या खिरीला येते. आता ही तर आपली खीर बऱ्यापैकी छान शिजलेली आहे. सगळे आपण आता हे असं चमच्यानं स्मॅश करून घेऊयात, म्हणजे घोटून घेऊयात. परत आणखीन खीर राहिली असेल कुठं थोडीशी गहू आपला तर आणखीन शिजला जातो, थोडंसं चुरलं की पळीनंच चुरायचं आहे. आता थोडंसं मी जाळ कमी करते कारण खीर आपली चांगली शिजली आहे. आता घेतलेला गूळ त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि गूळ पाणी टाकायचं नाही आता, गुळाचंच पाणी होतं आणि त्याच्यामध्ये आणखीन छान असं मिळून जातो गूळ गहू, शिजलेला गहू, असं छान खीर शिजते. आता पारंपरिक पद्धतीनं करतोय म्हणजे काय, तर तूप आपल्याला असंच तूप गरम करून घेऊयात.
थोडंसं मी कोळसा बाहेर काढलेला आहे आणि त्याच्यातच तूप टाकून खोबरं, बडीशोप हे टाकून थोडंसं भाजल्यासारखं करणार आहे. थोडंसं भाजल्यामुळे की नाही छान चव येते खोबऱ्याला, बडीशोपला, खसखसला. याच्यातच टाकून द्यायचं, जास्त करपू द्यायचं नाही, फक्त खमंगपणा येईपर्यंत त्या गरम तुपामध्ये सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे छान टेस्ट येते त्या खोबऱ्याला, बडीशोपला. आणि नंतर त्याच्यामध्ये मिक्स करायचे. आता ही बडीशोप आहे एक मोठा चमचा, छान चव येते. आणि आता खसखस ते त्याच्यातच टाकून द्यायचं शेवटी, कारण जास्त करपत नाही. अशा पद्धतीनं मी कोळशावरच हे सगळं ग भाजून घेतलं आहे आणि त्याच्यात मिक्स करणार आहे. वेलची पूड आणि सुंठ पूडही आता टाकून घेणार आहे. आता ही वेलची पूड आहे आणि सुंठ पावडर त्याच्यात मिक्स आहे. त्यानं काय गुळाचा पदार्थ असेल तर सुंठ बडीशोपची चव गुळाच्या पदार्थाला छान टेस्ट देते. आणि हे सगळं भाजलेलं मिक्स करायचं आहे तुपासहित. जवळजवळ दोन मोठे चमचे तुपाचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखी तूप घालू शकता, पण खीर शिजल्यानंतर सगळं साहित्य घालायचं, अगोदरच नाही तूप टाकायचं, मग खीर शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि खीर गहू शिजल्यावरच गूळ मिक्स करायचा आहे, अगोदरच करायचं नाही. जर गोड जर अर्धवट गहू शिजलेला असेल आणि त्याच्यामध्ये गूळ टाकला तर खीरही शिजत नाही. या पद्धतीनं सगळं मिळून असं घोटून घोटून आपल्याला हे कमी आचेवरच सगळं शिजवून घ्यायचं आहे. छानपैकी अशी आपली ही खीर तयार झालेली आहे. प्रसादासाठी म्हणा किंवा छोटे मोठे काही कार्यक्रम असतील तेव्हा तुम्ही अशी खीर करून खाऊ शकता. खूप टेस्ट येते अशी चुलीवरची खीर बनवलेली, हाताने उकळात सडलेल्या खिरीला एक वेगळीच चव येते, त्याला थोडी मेहनतही पडलेली असते. आता भंडाऱ्याच्या ताटामध्ये थोडंसं भात असतो, वरण असतं, एक सात्विक जेवण असतं. मी अगोदरच वरण आणि भात करून ठेवलेला होता आणि हे असं आपलं सात्विक ताट तयार झालेलं आहे खिरीचं, गव्हाच्या खिरीचं. अशा पद्धतीने खीर तुम्ही नक्की करून खा. तूप टाका त्याच्यामध्ये, दूध टाका, मस्त चव देते खिरीला. शिजल्यानंतर तूप दूध टाकून खायची आहे ही खीर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.